नमस्कार, Sanika's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. उन्हाळा चालू झालेला आहे आणि अशा रखरखत्या उन्हामध्ये पोटाला थंडावा मिळावा म्हणून आज आपण मस्त थंडगार असं दही भात बनवणार आहोत. हे बनवायला तर सोपं आहेच, पण खायला एकदम चविष्ट आहे. चला तर मग वेळ न घालवता लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. दही भात बनवण्यासाठी इथे मी एक वाटी शिजवलेला भात घेतला. आता भात आपल्याला शिजवताना तो चांगला मऊ शिजवायचा आहे, असा फडफडीत किंवा सळसळीत शिजवायचा नाही आहे. आता एक वाटी भातासाठी इथे आपल्याला अर्धी वाटी दूध घ्यायचं आहे. आता हे दूध आपल्याला ह्या भातामध्ये घालायचं आहे आणि एकदा चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे मी एक वाटी भातासाठी एक वाटी दही घेतलं. आता हे दही आपल्याला जास्त आंबट घ्यायचं नाही आहे, कमी आंबट असलेलं दही घ्यायचं आहे. आता हे दही चांगलं फेटून घेऊया. आता हे फेटून झालेलं दही आपल्याला ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. दही घातल्यानंतर चांगलं मिक्स करून घेऊया. आता ह्या भाताला आपल्याला तडका द्यायचा आहे. त्यासाठी गॅसवर मी एक छोटी कढई ठेवली, त्याच्यामध्ये मी एक पळीभर तेल घातले. आता हे तेल आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर ह्याच्यामध्ये आपल्याला पाव चमचा मोहरी घालायची आहे. मोहरी चांगली तडतडली की पाव चमचा जिरं घालायचं आहे. जिरं चांगलं फुललं. आता इथे मी एक सुकी मिरची घेतली आहे आणि त्याचे दोन तुकडे केले. आता ही मिरचीसुद्धा आपल्याला ह्याच्यामध्ये घालायची आहे. चार ते पाच कढीपत्त्याची पानं घालायची आहेत. आता इथे आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि गॅस बंद करून झाल्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये चिमूटभर हिंग घालायचं आहे. आता ही तयार झालेली फोडणी आपल्याला ह्याच्यामध्ये घालायची आहे आणि चांगली मिक्स करून घ्यायची आहे. मिक्स करून झालं, आता आपल्याला ह्याच्यामध्ये एक चमचा साखर घालायची आहे आणि थोडंसं चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. साखर आणि मीठ घातल्यानंतर चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. इथे आपलं मस्त थंडगार दही भात तयार झालेला आहे की नाही, बनवायला एकदम सोपं आणि खायला एकदम चविष्ट. तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच छान छान पदार्थ पाहण्यासाठी Sanika's Kitchenवर जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका वेगळ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. पुढचा.